हरी माऊली. आजचा आमचा जो दहाव्या दिवसाचा मुक्काम हा अहिल्यानगर येथेच आहे, कारण इथे संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी जवळजवळ दोन दिवस या ठिकाणी थांबत असते. आजचा त्यामुळे आजचा आमचा मुक्काम या ठिकाणीच आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता इथं जवळच मार्केट यार्डमध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ठेवलेली आहे. तर या ठिकाणी या ठिकाणी आपला पालखीचा सोहळा, कीर्तनाचा सोहळा त्या ठिकाणी होत आहे. तर या सोहळ्यासाठी आपले विनेकरी दादा, तुळशीवाल्या मामी, तसेच आपले चालक आणि आम्ही सर्व इतर जण पताका घेऊन त्या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी जात आहोत. राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे. कर्म धर्म त्यांचा झाला नारायण. अहो काय ते रामकृष्ण हरी म्हणायचं मामी.
चला काय हो मामाश्री.
आता जे अहिल्यानगर येथे जे मार्केट आहे, तर या मार्केटमध्ये आपला कीर्तनाचा भव्य सोहळा त्या ठिकाणी सादर होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं सगळे वारकरी त्या ठिकाणी जमलेले आहे आणि आजचा हा पूर्ण दिवसाचा कार्यक्रमाचा सोहळा या ठिकाणी आपला सादर होणार आहे. आणि मग इथून पुढे त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उद्या आपली पालखी येथून प्रस्थान करणार आहे.
निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया.
हा, अं, मुरलीधर मुरलीधर तुकाराम हा, आणि लक्ष्मणराई मुरलीधर.
दान पावले धर्म पावले मुरलीधर बाबाच्या नावानं, लक्ष्मी आईच्या नावानं, नाथानं रामाच्या पारी दुवादशीच निवृत्तीनाथाच्या दरबारी वासुदेवाला दान पावले धर्म पावले. पंढरपुरात जय जयकार झाले. चंद्रभागात स्नान करून पापाचा सर्व विनाश होऊ दे, सुखी समाधी अशीच राहू दे, नाथा व तुमची कृपा छाया सदा राहू दे, विडा पिडा सगळी दूर जाऊ दे, येणाऱ्या दुःखाला माग सरू दे, हातून दान धर्म घडू दे, साधू संतांची सेवा लागू दे. आजचा आजीच्या कुळाचा उद्धार नाथानं तीर्थाव केला, स्वर्गीय जय जयकार झाला, पंढरपुरात जय जयकार झाला. हर हर महादेव.
ध्यान करायला प्रवृत्त झाले आणि ध्यानाचा उपदेश करणार भारत आणि भारत देशातील लोक विषयाचं ध्यान करायला लागले. देवाचं ध्यान केलं तर परिणाम काय, विषयाचं ध्यान केल्यावर परिणाम काय? भगवान सांगता ना, ध्यायतो विषयान पुरुष संगस्ते शुपजायते, संगात संजायते कामात, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति सम्मोहात, सम्मोहात स्मृती विभ्रमः, स्मृती भविष्यात बुद्धिनाशो बुद्धिनाश.
जारी जन्मत्या उदरी
म्हणून स्वीकारे आज्ञा माझी,
म्हणून स्वीकारी आज्ञा माझी, म्हणून स्वीकारे आज्ञा माझी, म्हणून स्वीकारे आज्ञा माझी.
मूर्तिमंतचारी जन्मतीच्या उदरी भगवान शंकर विष्णू ब्रह्मदेव आणि आदिशक्ती मूर्तिमंतचारी जन्मती तिच्या उदरी म्हणून स्वीकारी आज्ञा माझी. पांडुरंगाने आज्ञा केली आणि मग विठ्ठलपंत तयार झाले. मग त्यांचा विवाह झाला, कन्यादान केलंय. कन्या लग्न शुद्ध कन्यादान केले समर्पण रुक्माई त्या होता न दिसे. काही संतान पुत्र होण्याचं चिन्ह दिसेना. अगोदरच वैराग्यवान महात्मा आणि त्यात पुत्र संतान होत नाहीये. वैराग्याने आणखीन उचल खाल्ली, सतत संन्यास घ्यायची भाषा ते बोलू लागले. सतत संन्यास घ्यायचा मला संन्यास एक दिवस बैठक.
नानी जय हरी.
जय हरी.
नानीची किती वारी?
पाचवी.
पाचवी वारी.
हो.
बर बर बर.
नाही आता बंद करावं ना मग तुम्ही.
अं, ना वारीमध्ये का आल्यावर काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतं म्हणूनच येते मी बी.
अ? हा ना, बर बर.
हो.
चांगला अनुभव कोणता आहे वारीतला तुमचा?
चांगलाच आहे मग.
हा, पण कोणता चांगला अनुभव काय वाटतं तुम्हाला वारीबद्दल बा असं?
अरे भाऊ बाई आहे, कीर्तन भजन ऐकायला भेटा त्या.
हा हा हा.
हा.
भारीच वाटत. कोणाच्या वाट्याला येत नाही, मा वाट्याला येऊ राहिलं.
हां.
मला नाव ठेवत्या मला घरी, मा सुना नाव ठेवत्या, मा पुतणे नाव ठेवत्या मला.
अच्छा. हां, हां.
हा, अशी उठली का चालली, उठली का चालली.
अच्छा.
हा मग
बरं, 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 बरं.
असं सुख स्वर हे सोहळा सोडून भारी.
आणि आता तुम्ही एवढ्या चालत आल्या आपल्या तर म्हणजे जवळ-जवळ आपल्या
हा पुरी येऊन नाही ती म्हणते आजारी पडते काय जाते का.
अरे बापरे!
हा हा
हां का? तुम्हाला काय वाटतं, आजारी पडताय का तुम्ही?
कोण मी नाही आजारी पडत मी.
नाही ना?
अरे आपल्याला लगेच दवाखाना उभा राहतो ना तिथं, गाड्या आहे, गोळी लागली तर गोळी घेता येते, ताप आला तर गोळी घेता येते, हातपाय दुखायला लागले तर गोळी घेता येते.
अच्छा. बरं, बरं, बरं. हां, हां, हां. अच्छा. आता तुम्ही एवढ्या दिवसापासून येऊ राहिले.
हं.
आता आज अ, आता आज तर जवळ-जवळ आपण अ, दीड दीडशे किलोमीटरला आठ दिवस झाले आपल्याला.
हा हा
काही हातपाय-बितपाय दुखले नाही का?
दुखले नाही पण लगेच गाडी राहते ना, गोळ्या घेता येते आणि घरात आपल्या संघ बरोबर डॉक्टर आहे ना, पडलं डॉक्टर आहे ना आपल्या बरोबर.
हां. हां का? अच्छा, अच्छा, अच्छा. बरं, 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 बरं.
हा मग
म्हणजे घ्यायचं इंजेक्शन चालायचं, घ्यायचं इंजेक्शन चालायचं.
हा नाही हो.
असं काही नाही ना?
नाही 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 एवढे इंजेक्शन घ्यायचे कशाला मग तेवढे पुरते तेवढे फक्त.
नाही ना? बरं, बरं, बरं. हां. हां ना? बरं, बरं, बरं. अच्छा.
हो
आता वारीची जी व्यवस्था आहे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा चांगलं वाटत.
हां?
हा मग सगळी चांगली.
चांगली व्यवस्था आहे ना सगळी? खायला प्यायला सगळं ओके आहे ना?
हा तू तर पहिल्यांदाच आला, आवर सांगू नको आवर.
<laughs> नाही, नाही.
हा
मी पहिल्यांदा आलो, मी तुम्हाला विचारतोय का तुमचा कसा अनुभव आहे असं मला विचारायचं.
मग चांगलाच आहे भाऊ, म्हणून अनुभव असले मग कोणी पण येतच ना.
हां ना? बरं, बरं, बरं.
बर बर ये लगेच.
जय हरी.
हा जय हरी.
बरं, बरं. इथून पुढे येणार आहे का तुम्ही परत वारीला?
कोण मला येऊन दिलं तर मी ना सोडणारच नाही बाबा.
तुम्ही? असं काही नाही.
<laughs>
<chuckles>
हा.
हा, जय हरी आई.
जय हरी.
बरं, तुमची किती वारी आहे?
पहिलीची.
पहिली वारी.
हां.
बरं बरं, काय अनुभव आहे तुमचा वारीमधला?
मला अनुभव चांगला आला.
हा,
का असं वाटत आता इकडंच रा येतच राहावं दर दर पारीला.
इकडंच घर नाही.
घरी जाऊ नये असं वाटत, लय आनंद वाटत.
अरे वा, छान छान छान, अति छान. काय घर घ्यायचा प्लॅन आहे का इकडं मग?
हा, इकडंच घर घ्यायचं प्लॅन.
हा? पंढरपुरातच घर घ्यायचा प्लॅन आहे?
जिकडं जागा दिसली का तिथं मी म्हणते मला इथंच राहावं वाटत.
हा, अरे वा, अति छान अति छान.
हा.
बरं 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 बरं.
काय घरी वावर नाही, शिवर नाही, मग इकडंच राहावं वाटत.
हा, असं आता तुमचं एवढं वय झालं, पाय बी दुखा ना का आता? आपण जवळजवळ दीड एकशे किलोमीटर चालल्या तुम्ही.
नाही नाही, पाय नाही दुखले, काहीच नाही. माझं खूप खूप पडेल आहे, पण देव मला घेऊन चालला.
बाबू. हा, अरे वा, अति छान अति छान. बरं बरं बरं.
ए ए खरंच मी पडेल बरं का मी.
हा, बरं बरं. तर आई, तुमच्या म्हणजे मी आता ऐकलं की तुम्ही गवळण फार छान म्हणतात म्हणे. हा, तर एक चांगली ठसकेबाज गवळण अं, त्या ठिकाणी एकदा होऊन जाऊ द्या मग. हा, एक चांगली ठसकेबाज ल- गवळण घ्या. हा.
बोलविले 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 वेणुनादे, बोलविले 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 वेणुनादे, वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे, बोलविले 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 वेणुनादे, बोलविले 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 वेणुनादे. पांगुळले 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 यमुना जळ, पांगुळले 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 यमुना जळ, पक्षी राहिले निश्चळ, पक्षी राहिले निश्चळ, बोलविले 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 वेणुनादे, बोलविले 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 वेणुनादे. तृणचरे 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 लुप्त झाली, पक्षी वा पुच्छ वाहूनी आठेली, पुच्छ वाहूनी आठेली, बोलविले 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 वेणुनादे, बोलविले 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 वेणुनादे. नाद न समाये न समाये न समाये त्रिभुवनी, नाद न समाये न समाये न समाये त्रिभुवनी, एका बोललो जनार्दनी, एका बोललो जनार्दनी, बोलविले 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 वेणुनादे, बोलविले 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 वेणुनादे, वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला गोविंदे, बोलविले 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 वेणुनादे.
बोलविले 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 वेणुनादे. जय हरी माऊली. आता आहे ना, आम्ही वारीत गात राहतो ना, त्यामुळे आमच्या सगळ्यांचेच आवाज थोडे हे झालेले, घशात जाम झालेले, बसलेले आवाज.
बसून गेले. हा,
त्यामुळे धन्यवाद. आम्हाला जशी येईल तशी म्हटलं. रामकृष्ण हरी.
काहीच अडचण नाही. रामकृष्ण.
जय जय गोपाल.